शुभ सकाळ. सकाळी सकाळी मस्त चहापासूनच व्हिडिओची सुरुवात झाली आहे. सकाळी म्हणजे तरी साडेआठ पावणे नऊ झाले आहे. पावणे नऊ वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे आज. खूप लेट केली आहे, कारण आहे ना सकाळी सकाळी खूप सारे कामं होते. म्हटलं पटपट सर्व कामं आवरून घ्यावा. त्यानंतर आपल्याला म्हणजे आम्हाला गावात पण जायचं आहे पूजाला ना, तर घरातली पूजा वगैरे सर्व झाली आहे.
हा हा.
इथं मस्त पूजेचं ताट केलं आहे. सर्व कामं आवरली घरामधली. मग सकाळी सकाळी पटकन उरकून घेतली. त्यानंतर मग आपलं पूजाला जायचं. पूजाला गे जायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागतो, गावामध्ये जावं लागतं ना आम्हाला वडाची पूजा करायला, त्यामुळे आहे ना सगळे कामं आवरून घेतले.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या सर्व गोडताईंना वट पौर्णिमेच्या खूप खूप अशा मनापासून शुभेच्छा. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. मी तयार झाली आहे. आता आम्हाला जायचं आहे पूजा करायला. इथं माझी घरातली पूजा वगैरे सर्व आवरले. तर आता आम्ही चाललोय पूजा करण्यासाठी गावामध्ये वडाची. तर घरातली पूजा सर्व झाली माझी. तर चला आता आमच्या गावातली पद्धत कशी मी तुम्हाला दाखवते. आमच्या गावात सगळे मिळून पूजा करतात वडाची. तर चला, खूप भारी वाटतं अशी पूजा करायला.
तर बघा इथं आम्ही गावामध्ये आलो आहे पूजेसाठी आणि आम्हाला आहे ना गावातच यावं लागतं वडाची पूजा करायसाठी. मळ्यात काही वड नाही आहे, त्यामुळं आता आम्ही गावात आलो आहे. मळ्यापासून आहे ना गावामध्ये पायी यावं लागतं, त्यामुळं बराच वेळ लागतो. तर साडे अकरा वाजले होते आणि साडे अकरा ते एकपर्यंतच मुहूर्त होता पूजेचा. त्यासाठी आहे ना मग आम्ही गावात आलो आहे. आणि इथं आहे ना आमच्या अगोदर पूजा चालू आहे. शेजारीच दोन वड आहे, दोन्ही वडांची पूजा संगत चालू आहे. दोन्ही साईडला महिला पूजा करताय. इथं आमच्या ताईं त्या पण आलेल्या होत्या अगोदर. आमच्या ताई, माझी बहीण, आई ह्या सर्व आलेल्या होत्या. त्या पण गावातच येतात पूजाला ना, त्यामुळं त्या पण आलेल्या होत्या. त्यांची पूजा चालू होती. त्यानंतर आता आमचा नंबर होता, म्हणजे नंबरशीर पूजा होती इथं. आणि बामण बाबा पण आलेले होते तिकडून, तिकडल्या साईडना ना बामण बाबा पण आहे पूजा ते सांगतात. मग आम्ही ना पूजा करतो. तर दीदीने काही ते सगळं काही शूट घेतलं नाही, फक्त एकच वडाचं शूट घेतलं. तिला मी बोलले होते, पण म्हटलं चला आहे तसं आपण शूट घेऊ आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोच करू. तर चला आता आमचा नंबर आहे, आता आम्ही पूजा करतोय आणि तिकडं बामण काका सांगताय ना तशी तशी आम्ही पण पूजा करतो इथं, ते सांगतात तसं आम्ही करतो. तर अशा पद्धतीने ना आमच्या गावातमध्ये सर्व महिला मिळून आहे ना पूजा करतात आणि खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. सर्व एकत्र येतात आणि कोणत्याही निमित्त कारणानंच महिला एकत्र येतात, पूजा करतात, खूप भारी वाटतं असं सर्व महिला एकत्र येऊन पूजा केल्यानंतर. तर चला आता आहे ना बामण बाबा सांगतात तसे तसे पूजा करतो आम्ही. आणि चला आता आपण वडाच्या झाडाची पूजा करू आणि झाडाकडं आपल्या पतीसाठी दीर्घ आयुष्याची प्रार्थनाही करू. का वडाच्या झाडाला जेवढं आयुष्य असतं ना तेवढंच आपल्या पतीला आयुष्य लाभो ही प्रार्थना करू.
हा एकच ठेवलं हा उलट एका ठिकाणी थांबलं का चांगलं येतो. तर बघा आता आम्ही ना घरी आलोय. घरी आल्यानंतर चहा ठेवला आहे, पाहुणे पण आले, तर पाहुण्यांसाठी चहा ठेवला होता आणि आम्ही पण चहा घेणार आहे, कारण मग उपवास आहे ना, आता खूप भूक लागली, त्यामुळं म्हटलं चला चहा घेऊ. आणि त्यानंतर मळ्यात जायचं आहे आम्हाला, मकाची पेरणी चालू आहे ना मळ्यामध्ये, तर तिकडं जायचं आहे, त्यामुळं आहे ना मग म्हटलं आता चहा घेऊ आणि नंतरच फराळा करू मका पेरून आल्यानंतर. तर मका पण पेरायला जायचं आहे. तर चला आता आम्ही मळ्यात गेल्यानंतरच बोलते तुमच्याशी. तर चला भरपूर वेळ झाला पूजा करून आल्यानंतर, पूजा झाली, थोडासा आराम केला, मळ्यात पण जाऊन आलो, मकाची पेरणी चालू होती ना तिथं पण जाऊन आली आहे आता. तर आता मी आली गोठ्यामध्ये, तर गायींचं आवरायचं आहे, बघा शेण काढायचं आहे त्यांचं, खायला टाकायचं आहे त्यांना. तर इथं कुट्टी केलेली आहे, तर हे बघा इथं कुट्टी करेल आहे, तर ही कुट्टी टाकायची त्यांना. तर आता मी ना त्यांना कुट्टी टाकीते, ते गायींचं आवरते. तर चला आता गावामध्ये कशा पद्धतीने सर्व मिळून पूजा करतात हे मी तुम्हाला दाखवलंय. बामण बाबा आलेले असतात आणि ते
मंत्र बोलतात. त्यानंतर आम्ही सर्व बायका तिथं पूजा करतो आणि खूप भारी वाटतं बरं का. असं एकत्र पूजा केल्यानंतर आहे ना खूप भारी वाटतं, सर्व मिळून एकत्र पूजा करतो ते. आणि आमच्या गावामध्ये ना दोनच वड आहे, म्हणजे गावामध्येच आहे ते, मळ्यात काही वड नाही आहे, गावामध्येच आहे. म्हणजे सर्व गाव मळ्यातल्या पण आणि गावातल्या बायका एका ठिकाणी जमा होतात आणि मग पूजा करतात. तर अशा पद्धतीने आमच्या तिथं पूजा करतात. पूजा करून आल्यानंतर पाहुणे आले ते आमच्याकडं, ते काही शूट घेतलं नाही. कसं असतं ना, कोणाला आवडतं व्हिडिओमध्ये यायला, कोणाला आवडत नाही, त्यामुळं काही ते शूट घेतलं नाही. त्यामुळे नंतर मळ्यात गेली, मका टाकायचं काम होतं मळ्यामध्ये, तर मका टाकून आलोय. आता चहा वगैरे घेतला आणि आता गोठ्यात आली आहे. गोठ्यात पण गाईंचं आव-, म्हशीचं गाईचं आवरायचं आहे, शेण काढायचं आहे आणि त्यांना खायला टाकायचं आहे. विराज आहे घरी, पण बाबांचं थोडंसं काम आहे त्याच्याकडं, त्याच्यामुळे तो घरामध्ये आहे. आता मी आहे ना, अं, शेण काढून घेते गाईंचं आणि त्यानंतर मग त्यांना खायला टाकते. आणि थोडेसे कपडे राहिले, सकाळी कपडे भिजत घातले होते मी, ते कपडे राहिले, कपडे पण धुवायचे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा सर्व गाईंचं आवरून झालंय, आता शेण पण काढून झालंय आणि खाऊ पण राहिले. तर आता आहे ना गिन्नी गवत तोडून घेते मी. तर बघा इकडं आली मी गिन्नी गवत तोडायला, गाईंसाठी गवत तोडायचं आहे. तर बघा माझ्या मागचं गवत तोडायचं आहे गाईंसाठी, तर गवत तोडायला आली मी. आता हे गवत तोडून घेते. एवढं गिन्नी गवत तोडलंय मी तीन कावळ्या. आता मी चालले घरी, विराज टाकील वाहून. तर मस्त असं हिरवं हिरवं गवत झालंय, पावसाने खूप छान झालंय. चला आता घरी. तर बघा संध्याकाळची वेळ झाली, पीठ भुई मळून आणलं इथं पोळ्या करायला, चूल पण पेटवली आहे आणि वा-, बाहेरचं वातावरण बघा मस्त आहे.
तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि आमच्या गावाकडील पद्धतीने वटपौर्णिमेची पूजा केलेली कशी वाटली ती ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा इथं सर्व पेरणी ही झालेली आहे, पण अजून काही वरती कोंब आलेले नाही आहे. तर चला बाय.